माझ्याकडे एक प्रयोगाची मांडणी आहे. त्यामध्ये एक लाल तार आणि एक काळी तार वापरली आहे. या तारांच्या शेवटी तुम्हाला काही क्लिप्स किंवा पिन दिसत असतील. त्यांना एलिगेटर क्लिप्स म्हणतात. त्या क्लिप्स एका छोट्या दिव्याच्या दोन टोकांना जोडल्या आहेत. तुम्ही या दिव्याऐवजी LED देखील वापरू शकता. तुम्ही एलिगेटर क्लिप्सला LEDच्या दोन पायांना जोडू शकता किंवा जर क्लिप्स नसतील तर तारेला LEDच्या पायांभोवती गुंडाळू शकता. माझ्याकडे ही एक छोटी बॅटरी आहे. यामध्ये एक धनध्रुव आणि एक ऋणध्रुव आहे. आता मी लाल आणि काळ्या तारांच्या दुसऱ्या टोकांना या बॅटरीच्या ध्रुवांच्या संपर्कात आणतो. काही अंदाज लावू शकता का दिवा लागेल की नाही? चला बघूया. दिवा लागतो आहे. लाल आणि काळ्या तारांच्या दुसऱ्या टोकांना बॅटरीच्या ध्रुवांना जोडल्यावर आपण दिवा लागलेला पाहिला. आता यातील एका तारेवरील विद्युतरोधक आवरण काढले तर आपल्याला दिसेल की आतमध्ये तांब्याच्या बारीक तारा आहेत. या बारीक तांब्यांच्या तारा वीज वाहत असतील का? तर हो, नाहीतर दिवा का लागेल? तर या क्रियेतून हे स्पष्ट होते की तांबे हा धातू वीज वाहू शकतो आणि सामान्यतः तांब्याच्या तारा एका विद्युतरोधक आवरणाने झाकलेल्या असतात. बरोबर? आता आपण वेगळं काहीतरी घेऊया. आपण वेगळा धातू घेऊयात. आपण स्टील तार घेऊया. स्टील हा धातू नाही, तो मिश्र धातू आहे. म्हणजेच काय, तर तो अनेक वेगवेगळ्या धातूंनी बनला आहे. स्टील तार वापरली तर दिवा लागेल का? चला बघूया की स्टील तार वापरल्यावर दिवा लागतोय का? होय, दिवा लागतोय. तर इथे हे स्पष्ट होते की मिश्र धातू सुद्धा वीज वाहू शकतात. ही धातूंमधील वीज वाहून नेण्याची क्षमता खूपच महत्त्वाची आहे. आपण आपल्या सभोवताली उच्च दाब विद्युत तारा पाहतो. त्या तारांमुळेच आपण आपल्या घरात वीज वापरू शकतो. या तारामध्ये देखील तांबे असते, कधी कधी ॲल्युमिनियम असते. तर मुख्य कल्पना अशी आहे की धातू हे विजेचे सुवाहक असतात, ते वीज वाहू शकतात.